शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यावर आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज तीव्र शब्दात टीका केली आहे. दातृत्व शिकवू नका, कोरोना आणि महापुरात कुठं लपला होता हा नेता, असा थेट सवाल करत त्यांनी शेट्टींवर खोचक टोले लगावली आहेत. निव्वळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्टंटबाजी करणाऱ्यांना जनता ओळखून घ्यायला लागली असल्याचा टोला क्षीरसागरांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे लगावलाय. शिवसेना आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्यावर सडकून टीका केली आहे. दातृत्व शिकवायचं असेल तर त्यासाठी पात्रता लागते आणि राजू शेट्टीसारख्या दलबदलू नेत्याकडून ते शिकण्याची गरज मला नाही, असं म्हणत क्षीरसागर यांनी कोरोना आणि महापुराच्या काळात शेट्टी कुठं होते हे जनतेनं पाहिले, असा थेट सवाल उपस्थित केलाय. राजू शेट्टी यांनी शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून राजकारणात पाय रोवले आणि ऊस दर मिळवून दिल्याचं श्रेय घेतलं, पण त्यामागे शेतकऱ्यांची एकजूट होती ते विसरले, असा टोलाही त्यांनी लगावलाय. शेट्टींनी केलेल्या आरोपांबाबत बोलताना क्षीरसागर म्हणाले, जर तुम्ही माझ्यावर केलेले आरोप सिद्ध केले तर मी राजकारणातून संन्यास घेईन, पण तुम्ही सिद्ध करू शकला नाहीत तर तुम्ही तरी संन्यास घ्याल का? त्याचप्रमाणे गोकुळ दूध संघाविरोधात आंदोलन करून स्वतःचं दूध संघ स्थापन करणाऱ्या शेट्टींनी त्यांच्या संघात शेतकऱ्यांना किती दर दिला हेही जनतेसमोर यावं, अशी मागणी त्यांनी केली आहे. साखर कारखानदारांविरोधात बोलणाऱ्या शेट्टींनी स्वतःचा कारखाना सुरू करून शेतकऱ्यांना आदर्श दर देण्याचं आव्हानही क्षीरसागरांनी दिलंय. त्याचबरोबर शरद जोशी यांचं नाव घेत त्यांच्या पाठीशी खंजीर खुपसून तुम्ही उभे राहिलात, त्यांच्याच मूल्यांचा गवगवा करणं हे नाटकी आहे, अशी टीकाही त्यांनी केली. महायुती सरकार विकास कामांवर लक्ष केंद्रित करत असून कोल्हापूर जिल्ह्याला कोट्यावधींचा निधी मिळवून दिलाय. दुसरीकडं केवळ प्रसिद्धीसाठी उथळ आरोप करणाऱ्यांना जनता नाकारतीय हे शेट्टींनी समजून घ्यावं, असाही संदेश क्षीरसागरांनी दिलाय. शेवटी दुसऱ्यांवर आरोप करण्याऐवजी आपण आई अंबाबाईच्या चरणी जाऊन थोडी सुबुद्धी मागावी, असा उपहासात्मक टोला क्षीरसागरांनी लगावलाय.